नमस्कार, मी bageshree parnerkar. Aakar digi nine च्या news and views बुलेटिनमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा आपण घेणार आहोत, पण सर्वप्रथम सगळ्यांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. आजची आपली पहिली बातमी सुद्धा होळी संदर्भातीलच आहे. मुंबईत होळी आणि धुलिवंदन मोठ्या प्रमाणात साजरं केलं जातं, त्यामुळे पोलिसांचा कडक बंदोबस्त ठेवण्यात आलाय. सुमारे अकरा हजार पोलिसांचा फौजफाटा मुंबईत तैनात करण्यात आलाय. अठराशे अधिकारी आणि नऊ हजारांपेक्षा अधिक कर्मचाऱ्यांचा यामध्ये समावेश आहे. संवेदनशील ठिकाणी पोलिसांचं विशेष लक्ष असणार असून कुणीही कायदा हातामध्ये घेऊ नये असं आवाहन पोलीस प्रशासनाने केलंय. मुंबईत गृहनिर्माण सोसायटी, उत्सव मंडळे, बैठ्या चाळी तसंच नाक्या नाक्यावर होळी साजरी केली जाते. तेरा मार्चला म्हणजे आज होळ्या पेटवण्यात येणार आहेत, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या धुलिवंदन साजरं केलं जाणार आहे. लहान मुलं, महिलांसह सर्वसामान्य मुंबईकर मोठ्या संख्येने हा उत्सव साजरा करतात. या दरम्यान काही समाजकंटक गैरप्रकार करून या उत्साहाला गालबोट लावण्याचा प्रयत्न करतात. महिलांची छेड काढणं, सार्वजनिक ठिकाणी मद्यपान, अश्लील शेरेबाजी असे प्रकार घडतात. जातीय तेढ निर्माण होईल अशीही कृत्ये केली जातात आणि हे सगळं टाळण्यासाठी आणि जातीय सलोखा टिकवण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज झालंय. फौजफाटा कसा असणार आहे पाहूया. सात अतिरिक्त पोलीस आयुक्त, एकोणीस पोलीस उपायुक्त, एक्कावन्न सहाय्यक पोलीस आयुक्त, एक हजार सातशे सदुसष्ट पोलीस अधिकारी, त्याचबरोबर नऊ हजार एकशे पंचेचाळीस पोलीस अंमलदार, त्याचबरोबर एस आर पी एफच्या तुकड्या आणि शीघ्र कृती दलाची पथकं सुद्धा तैनात करण्यात येणार आहे. बॉम्ब शोधक आणि नाशक पथक सुद्धा तैनात असणार आहे. पोलिसांबरोबरच होमगार्ड जवानांची सुद्धा मदत घेतली जाणार आहे. यानंतरची बातमी आहे सतीश भोसले संदर्भात. सतीश भोसले उर्फ खोक्याला उत्तर प्रदेशातील प्रयागराज इथून अटक करण्यात आली आहे. त्यावर आकाचा आका शोधला, आता खोक्याचा बोका शोधा अशा शब्दात congress चे विजय वडेट्टीवार यांनी तुफान टोलेबाजी केली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण तापलं असतानाच बीडच्या शिरूर कासार तालुक्यात एका व्यक्तीला अमानुषपणे बेदम मारहाण करत त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. यात मारहाण करणाऱ्या व्यक्ती सतीश भोसले उर्फ खोक्यावर गुन्हा दाखल झाला होता. पोलिसांना सोयीचा माणूस सापडतो, मात्र गैरसोयीचा सापडत नाही. खोके म्हटले की खोक्यामागचे बोके कोण आहेत तेही समजावे. तसंच इकडे आकांचा आका शोधला तसा खोक्याचा बोका शोधावा, जर शोधता आला तर आनंदच होईल असा टोलाही विजय वडेट्टीवार यांनी लगावला. ते पुढे असंही म्हणाले की हे खोके कुठून येतात, सोन्याचा खजाना कुठून येतो, त्याला कोणाचा आशीर्वाद आहे, हे सर्व शोधून काढा.
यानंतरची बातमी आहे एम पी एस सी परीक्षेसंदर्भात. विधान परिषदेचे सदस्य मिलिंद नार्वेकर यांनी एम पी एस सीच्या परीक्षा मराठीत घेण्यासंदर्भात प्रश्न उपस्थित केला होता. आमदार नार्वेकर यांच्या प्रश्नाला उत्तर देताना मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी एम पी एस सीच्या सर्व स्पर्धा परीक्षा मराठीत घेण्याची राज्य सरकारची योजना असल्याचं म्हटलंय. मुख्यमंत्र्यांनी याबाबत एक्सवर सुद्धा पोस्ट करत माहिती दिली आहे. त्यामुळे एम पी एस सीची परीक्षा विद्यार्थ्यांसाठी आणखी सोपी होण्याची शक्यता आहे. devendra fadnavis यांनी याबाबत एक्सवर पोस्ट करत म्हटलंय की विधान परिषद सदस्य मिलिंद नार्वेकर यांनी एम पी एस सीच्या परीक्षा मराठीत घेण्यासंदर्भात प्रश्न उपस्थित केला होता. सध्या अभियांत्रिकी आणि कृषी तांत्रिक पदांच्या परीक्षा इंग्रजीत घेतल्या जातात, कारण संबंधित पुस्तकं मराठीत उपलब्ध नाहीत. मात्र आता अभियांत्रिकी शिक्षण मराठीत घेण्यास परवानगी मिळाल्याने लवकरच या अभ्यासक्रमाची पुस्तकं मराठीत उपलब्ध होतील. त्यानुसार सर्व तांत्रिक पदांच्या परीक्षा मराठीत घेण्याचं नियोजन राज्य शासनाने केलं आहे. यानंतरची बातमी आहे राजकीय वर्तुळातून. राज्यामध्ये मागील अनेक दिवसांपासून चर्चेमध्ये असलेला सतीश भोसले उर्फ खोक्याला अटक झाली आहे. त्याने बीडमध्ये पिता पुत्रांना अमानुषपणे मारहाण केली होती. याचा सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर जोरदार टीका करण्यात आली. या सतीश भोसले उर्फ खोक्याला पोलिसांनी अखेर अटक केली आहे. बीड पोलीस आणि उत्तर प्रदेश पोलिसांनी संयुक्त कारवाई करत प्रयागराजमधून त्याला ताब्यात घेतलंय. सतीश भोसले हा आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता आहे. सतीश भोसले याच्यामुळे आमदार सुरेश धस यांच्या अडचणींमध्ये वाढ झाली आहे. महाराष्ट्र पोलिसांनी त्याला अटक केल्यानंतर यावर आता भाजप नेत्या आणि मंत्री पंकजा मुंडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्या असं म्हणाल्यात की सुरेश धस हे भाजप आमदार आहेत, त्यांना पक्षश्रेष्ठींनी समज द्यावी. devendra fadnavis आणि चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांना समज द्यावी, असं स्पष्ट मत भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी व्यक्त केलंय. संतोष देशमुख यांच्या हत्येची एस I T चौकशी व्हावी अशी मागणी मी डिसेंबर महिन्यामध्ये केली आहे. अकरा डिसेंबरला यासाठी मी मुख्यमंत्री devendra fadnavis यांना पत्रही लिहिलं होतं. सुरेश धस यांनी माझं नाव घेऊन कोणताही संबंध नसताना वैयक्तिक टीका केली. मी भाजपची राष्ट्रीय नेता असताना धस आमच्यावर थेट आरोप करतायत. याबाबत देखील मी पक्षश्रेष्ठींकडे तक्रार केली आहे. हे करणं सुरेश धस यांनी अपेक्षित नाही, त्यांनी ते करू नये. पक्षाच्या भूमिकेला ठेच पोहोचू नये म्हणून मी मागच्या चार महिन्यांपासून गप्प बसले. नागपूर अधिवेशनापासून आतापर्यंत मी गप्प बसले, असं मत पंकजा मुंडे यांनी व्यक्त केलंय. यानंतरची बातमी आहे आंतरराष्ट्रीय स्तरावरील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज मॉरिशस दौऱ्याचा दुसरा दिवस आहे. या दरम्यान त्यांनी बुधवारी मॉरिशसच्या सत्तावन्नाव्या राष्ट्रीय दिनाच्या समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती लावली. यावेळी त्यांना मॉरिशसच्या the Grand Commander of the Order and Key of the Indian Ocean हा सन्मान प्रदान करण्यात आला. कोणत्याही देशाने पंतप्रधान मोदींना दिलेला हा एकविसावा आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे. मॉरिशसचे अध्यक्ष धरम गोखुल यांनी या सन्मानाने पंतप्रधान नरेंद्र मोदींना सन्मानित केलं.
विशेष म्हणजे हा सन्मान मिळवणारे नरेंद्र मोदी हे पहिले भारतीय पंतप्रधान ठरलेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या सन्मानाबद्दल आनंद व्यक्त केला. त्यांनी आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर पोस्ट केली आहे. यामध्ये त्यांनी म्हटलंय की मला the Grand Commander of the Order and Key of the Indian Ocean हा किताब मिळाल्याचा अभिमान आहे आणि तेही मॉरिशसच्या राष्ट्रीय दिनानिमित्त. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या या भेटीदरम्यान भारत आणि मॉरिशसमध्ये आठ करारांवर स्वाक्षरी करण्यात आली. दोन्ही देशांच्या पंतप्रधानांच्या द्विपक्षीय चर्चेत हे करार करण्यात आले. या दरम्यान मॉरिशसचे पंतप्रधान नवीनचंद्र रामगुलाम यांनी नरेंद्र मोदींचं कौतुक केलंय. भारत आणि मॉरिशस यांच्यातील संबंध केवळ हिंदी महासागरापुरते मर्यादित नसून समान सांस्कृतिक परंपरा आणि मूल्यांमुळे सुद्धा दोन्ही देश एकमेकांशी घट्ट जोडलेले आहेत, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी केलं. आजच्या आकार डीजी नाईनच्या न्यूज अँड व्ह्यूज बुलेटिनमध्ये इथेच थांबण्याची वेळ झालीय, पण पुन्हा एकदा सगळ्यांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.